पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस एकोणऐंशी तेवीस एक्केचाळीस. आमचा पत्ता एम व्ही हायस्कूल शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये एन के कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. पंचेचाळीस हजारपासून सत्तर हजारपर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. सिद्धिविनायक आट- इलेक्ट्रिक बाईक शोरूम, उमदी.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी गावावर आता तिसऱ्या डोळ्याची नजर असणार. ग्रामपंचायतीचा सीसीटीव्ही बसवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. युवा नेते संजय तेली यांच्या नेतृत्वाखाली उमदी ग्रामपंचायतीचा मोठा निर्णय झालेला आहे. उमदी गावात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना घडत आहेत. त्या घटना रोखण्याच्या दृष्टीने व शाळा परिसरात उमदी महाविद्यालयासमोर अनेक चौकांमध्ये होत असलेल्या माता भगिनीच्या छेडछाडीचे प्रकार थांबवण्यासाठी तसेच गावातून कर्णकर्कश आवाज करत मोटरसायकल पळवणाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी ग्रामपंचायतीने ठोस उपाययोजना म्हणून सी सी टी व्ही बसवण्याचा निर्णय घेतला आहे. उमदी गावातील महत्त्वाच्या चौकांमध्ये ह्या सी सी टी व्ही बसवण्यात येणार आहेत. येत्या आठवड्याभरात काम करून सी सी टी व्ही प्रत्येक चौकामध्ये महत्त्वाच्या आणि मुख्य ठिकाणी बसवण्याचा निर्णय उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली यांनी सांगितलेला आहे. युवा नेते संजय तेली यांच्या प्रयत्नाला अखेर यश आलेलं आहे. चार दिवसापूर्वी उमदी व परिसरातील अनेक पालक, नागरिक व सर्व पक्षीय राजकीय नेत्यांची बैठक झाली. उमदी पोलीस ठाण्यावर मोर्चा नेऊन निर्भया पथकाची मागणी करत रोड रोमियोंचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. या सर्व प्रकाराची दखल घेत जत तालुक्याचे युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली यांच्या अध्यक्षतेखाली रोड रोमियो यांचा बंदोबस्त करण्यासाठी बैठक पार पडली. प्रत्येक चौकात दहा दिवसाच्या आत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे ठरले असून पाच जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार अशी माहिती सरपंच दुंडाप्पा उर्फ मुत्तू तेली व युवा नेते संजय अण्णा तेली यांनी दिली आहे.